का रे मनोहर, कुठं चालला रे बा एवढ्या घाईघाईनं?
काही नाही रे संजय, आता ते सोयाबीनची जागा खाली झाली, ते जागा तयार केली, आता हरभरा पेरावा म्हटलं तर हरभऱ्याचं बियाणं आणायला चाललो होतो राजा.
अरे मनोहर, काय म्हणते रे बा तुला सोयाबीनचा ॲव्हरेज? लोक तर लय सांगू राहिले राजा, चांगला लागला म्हणते तुला ॲव्हरेज.
काही नाही काका, तोच तीन आणि चारचा आवरेज. अरे गणेश भाऊ, एक गोष्ट करायची होती राजू. अरे मी हरभरा आणायला चाललो होतो, तर कोणती व्हेरायटी वापरू म्हटलं हरभऱ्याची पेराले?
काय राजा मनोहर, तुझ्या तो सोयाबीनही निघालं, माही तर सोयाबीनची गंजी अजूनही लागली आहे राजा वावरात. मला थ्रेशर नाही भेटू राहिलं सोयाबीन काढाले, आणि तू मला हरभऱ्याची व्हेरायटी विचारू राहिला. काय मी तर परेशान आहे राजा, काय सांगू तुले.
काय राजू मनोहर भाऊ, एवढा विचार करावा लागते काय? लागन तेवढ्या तर व्हेरायटी आहे राजू कृषी केंद्रात, कोणती एक निवडून घ्यायची आणि पेरून द्यायची टराटर.
बरं बरं, ठीक आहे बा, ठीक आहे.
का रे मनोहर, कुठं निघाला रे घाई घाई ना? जेव्हा पाहिलं तेव्हा राजा तुझ्या मागं घाईच राहते, थोडासा बोलत नाही, चालत नाही, काही नाही. कायची घाई आहे काय मित्र राजा तुले?
अरे नाही हो काका, ते हरभरा पेरायचा होता का नाही, तर व्हेरायटी विचारू राहिलं तर कोणी सांगून नाही राहिलं. बरं आता मला सांगा, मला राजू तुरीचा फवारा काढायचा होता, तो कोणता तुरीवर फवारा काढू?
<laughs> मनोहर भाऊ राजू, तुमची तूर फवाऱ्यावर आली का काय? आता तर शेवरायला सुरुवात झाली राजू. तुम्हाला भली घाई राहते, फवारा काढू दे, हे काढू दे, ते काढू दे. आमचा तर राजू एकही फवारा नाही झाला. आणि
अरे राजा गण्या, ते तूर शेवऱ्यावर आहे, आता फुलोर येते, त्याच्यावर बुरशीनाशक कीटकनाशक वापरायला लागेल का आता?
मनोहर भाऊ, जेव्हा पाहिलं तेव्हा तुम्हाला घाईच राहते राजू. आता आमचा तर काही फवारा झाला नाही बा, आम्हाला काही माहीत नाही. पाहू आता विचारू कोणाला तरी.
का हो, कसं करावं मगले? बिचारे लोक काही माहिती देत नाही आता. ते हरभऱ्याची व्हेरायटी विचारली तर ते काही कोणा सांगितली नाही. त्या गण्यानं तुरीवर कोणता फवारा मारला तर तेही सांगत नाही. बाई जमाना बदलला बिचारे, काही सारखा जमाना नाही राहिला बाबा.
हो ना बाबा, हे तर फारच झालं. लोक तर काहीच्या काही झाले, कोणी माहिती देत नाही काही नाही. तुमचा तो गण्या तोही भाव खाते, काही समजूनच नाही राहिलं. शेतातून माहितीच कृषी घ्या काय घ्या, कशी शेती करावं बाबा आता.
अरे मगले काल एका जणाले तुरीवर फवारासाठी औषध लिहून मागितलं तर त्यानं बिचारे चार हजाराचं औषध लिहून दिलं मला. सांग आता एवढ्या रुपयाचं औषध परवडन का आपल्याला?
हो ना बाई, आता लोक व्यवस्थित माहिती देत नाही, आता कायच करावं.
अरे मनोहरराव, याले त्याले आता शेतीविषयक माहिती विचारायचं सोडा. आता महाराष्ट्र शासन कृषी विभागानं mahaVISTAR A I app या ॲप आणला आहे. या ॲपमध्ये सर्व पिकाची माहिती पीक परिस्थितीनुसार तुम्हाला भेटणार आहे. त्या व्हेरायटी कोणती वापरायची, त्याला खत कोणतं द्यायचं, बीज प्रक्रिया कशी करायची, त्याची पेरणी कशी करायची, त्याला कीटकनाशक कोणते फवारान, त्याला बुरशीनाशक कोणते फवारान, कोणत्या स्टेजले काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या किडी येणार आहे, हे सर्व माहिती त्या ॲपमध्ये आहे. म्हणून म्हणतो आजच आता डाउनलोड करा ते ॲप आणि माहिती घ्या. काही कोणाला विचारायची गरज नाही आता. काय गोष्ट करू राहिले साहेब, एवढी माहिती भेटणार आहे या ॲपवर?
तर एवढंच नाही, जेही पीक तुम्ही मनोहरराव पेरान त्याची इत्थंभूत पावलोपावली माहिती प्रत्येक स्टेजवर तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहायला त्यात भेटणार आहे. त्याच्यानंतर हवामान, येणाऱ्या किडी, बाजारभाव हे सर्व ह्या ॲपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
काय गोष्ट करता साहेब, हे तर जाग्यावर घर बसल्या मोबाईलमध्येच माहिती भेटणार आहे मग आता तर.
अरे हो वहिनी, आता कृषी विभागानं हे असं ॲप आणलं की तुम्हाला घरबसल्या मोबाईलवर कोणाला माहिती विचारायचं काम नाही, सर्व जाग्यावरच माहिती भेटणार आहे.
पण साहेब, आता हे ॲप घ्यायचं कुठून?
काहीच नाही, मोबाईलवर प्ले स्टोअरवर जा, प्ले स्टोअरवरून mahaVISTAR A I app असं डाउनलोड करा. डाउनलोड केल्याबरोबर तुम्हाला फार्मर I D क्रमांक विचारन. फार्मर I D क्रमांक टाकला का त्याच्या मोबाईलवर तो जो मोबाईल लिंक असन त्याच्यावर ओ टी पी येईन, तो सांग की ओ टी पी टाकला का तुमचं ॲप झालं सुरू, काहीच टेन्शन नाही पुढं.
अरे साहेब, हा ॲप तर सर्व शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे. आता जबरदस्त ॲप आहे.
हो, सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा नम्र विनंती की सर्व शेतकरी बांधवांनी हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि घरच्या घरी माहिती सर्व मिळवा.